मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास सीआयडी आणि एसआयटीकडून सुरू आहे. या प्रकरणातील आरोपींना अटक झाली आहे. तसेच अनेक पुरावे एसआयटी आणि सीआयडीने मिळवले आहेत. परंतु काही पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न आरोपींनी केला होता. त्यात देशमुख यांना मारहाण करतानाचे व्हिडिओ आरोपींच्या मोबाईलमध्ये होते. ते व्हिडिओ आरोपींनी मोबाईलमधून डिलीट केले. त्यामुळे या प्रकरणात महत्त्वाचा पुरावा नष्ट झाला होता. परंतु एसआयटीने तो पुरावा रिकव्हर केला आहे. मोबाईलमधून डिलीट केलेला डाटा परत मिळवला आहे. एसआयटीने देशमुख यांना मारहाण करतानाचा व्हिडिओ रिकव्हर केला. त्या व्हिडिओमध्ये आरोपी हे देशमुख यांना मारत होते आणि आनंद लुटत होते असे दिसत असल्याचे एसआयटीने म्हटले आहे. आरोपींच्या फोनमध्ये हे व्हिडिओ होते, ते आरोपींनी डिलीट केले. आता ते रिकव्हर करण्यात विशेष तपास पथकाला यश आले आहे. एसआयटीने हे पुरावे न्यायालयात हजर केले आहेत. देशमुख हत्या प्रकरणातील महत्त्वाचे पुरावे न्यायालयात सादर केले. त्यात एक्केचाळीस इंचाचा एक गॅस पाईप आहे. त्या पाईपच्या एका बाजूला काळ्या रंगाच्या करदोड्याने मूठ बांधली गेली आहे. लोखंडी तारेचे पाच ग्लास बसवलेली एक मूठ आहे. देशमुख यांना मारताना जो लाकडी दांडका वापरला आहे तो न्यायालयात सादर केला आहे. मारहाणीत वापरलेले तलवारीसारखे शस्त्र आहे. तसेच लोखंडी रॉड आणि कोयता एसआयटीने न्यायालयात सादर केला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.